नमस्कार सर्व स्वामी भक्तांना. तर आज जी मी माहिती देणार आहे ती आहे की तारक मंत्राचं पठण कसं करावं. जे मी करत करत होती त्याच्यामध्ये थोडंसं बदल मला स्वामींनी करायला सांगितला आणि मग ते त्याचं पठण मला करायला सांगितलं. तर ते आज तेच मी तुम्हाला सगळ्यांना सर्वांना सांगणार आहे. त्या अगोदर ना आपण स्वामींना वंदन करूया आणि मग मी माझ्या माहितीला सुरुवात करते. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्रीपादराजम शरणं प्रपद्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा आता ना तारक मंत्र तारक मंत्रामध्ये ना खूप ताकद आहे, ठीक आहे. आता मला जेव्हा स्वामींनी सांगितलं, मी तीन वेळाच पठण करत होती तारक मंत्राचं. मग मला स्वामींनी सांगितलं की तू अकरा वेळा तरी करत जा, ठीक आहे, मिनिमम अकरा वेळा तरी करत जा, ठीक आहे. मग मी अकरा वेळा क करायला सुरुवात केली. मग त्याच्यानंतर स्वामींनी मला अजून एक गोष्ट त्याच्यामध्ये ॲड करायला सांगितली, ती ही की ना नेहमी तारक मंत्र पठण करताना ना तुम्ही एक पेला घ्या, ठीक आहे, पेला घ्या आणि मग तुम्ही ना त्या पेला पेल्यामध्ये पाणी ठेवा थोडंसं आणि मग तुम्ही जेव्हा ते पठण करत असाल ना तेव्हा तो पेला तुम्ही बाजूला ठेवा. तर म्हणजे अगरबत्ती लावलीत तरी चालतं, नाही लावलीत तरी चालतं, देवासमोर तर आपण लावतोच, पण पेला तुम्ही ठेवा, ठीक आहे. तर अगरबत्ती लावा, पेला ठेवा बाजूला, ठीक आहे, पेला झाकू नका, तो असाच असू दे, ठीक आहे. आणि तुम्ही ना अकरा वेळा तारक मंत्र हे बोला आणि अकरा वेळा तारक मंत्र तुम्ही वेळ घेऊन व्यवस्थित बोला. पूर्ण तुमचं पठण झालं ना त्याच्यानंतर मग तुम्ही ते पाणी आहे ना ते तुम्ही पाणी स्वतः ग्रहण करा, ठीक आहे. बघा हे का सांगितलं माहिती आहे, कारण आहे ना पाण्यामध्ये जे आपण पॉझिटिव्हिटी टाकली आहे ना ती ऊर्जा आपल्या आतमध्ये जाते, ठीक आहे. ह्याच्याने काय होतं माहिती आहे, जे पाणी आपण ग्रहण करतो ना त्याच्या त्याच्यामुळे जी शक्ती तारक मंत्रामध्ये आहे त्याच्याने काय होतं की आपल्यामध्ये सकारात्मक विचारच संचार करतात, ठीक आहे. तर जर तुम्हाला हे रोज करायला जमत नसेल ना तर ॲटलिस्ट मिनिमम आहे ना एक नियम घेऊन चाला की तुम्ही गुरुवारी तरी कराल, ठीक आहे. आणि जर तुम्हाला अकरा वेळा पण नाही जमत असेल ना तर मिनिमम तीन वेळा तरी रोज करा तारक मंत्र. तारक मंत्रामध्ये खूप शक्ती आहे, त्यामुळे because बघा सुरुवातीला मी पण जी नित्यसेवा मी तर रोज करते त्याच्यामध्ये मी माझं सगळंच म्हणजे असतं, स्वामीचरित्र सारामृत, त्यानंतर तारक मंत्र, त्याच्यानंतर एक तास माझं जाप चालतो. तर ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा मी करते ना तर मग मी तीनच वेळा करायची तारक मंत्र. तर मग मला स्वामींनी सांगितलं, स्वामींनी सांगितलं अकरा वेळा तू तू करत जा आणि त्याच्यानंतर मग मी अकरा वेळा करत गेले आणि त्याच्यानंतर सांगितलं सांगितलं स्वामींनी की नाही तू पहिला बाजूला ठेव, पाणी त्याच्यामध्ये ठेव आणि मग ते करत जा. मग ते ठीक आहे, जे पण तुम्ही वाचत आहात ना ते एकदम फटाफट पण नका वाचू किंवा एकदम हळू पण नका वाचू, मीडियम पेजमध्ये तुम्ही वाचा, ठीक आहे. तर हे ह्या पद्धतीने मला स्वामींनी तारक मंत्र हे ह्याचं पठण करायला सांगितलं आहे, ठीक आहे. जर तुम्हाला माझ्या व्हिडिओमार्फत माहिती भेटत असेल तर प्री प्लीज जर तुम्ही बघत आहात व्हिडिओ तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वस्थ राहा, स्वामींच्या नामात आपलं मन रमून राहा. कोटी कोटी धन्यवाद हा व्हिडिओ बघितल्याबद्दल.